वनपट्टे घेण्याकरिता आदिवासी बांधवांचा बेमुदत सत्याग्रह. पालघरमध्ये न्याय मिळवण्यासाठीचा संघर्ष. 5017 दावे प्रलंबित. पालघरमध्ये आदिवासींचे आंदोलन. आदिवासींचे वनहक्क दावे प्रलंबित का? वन हा आमचा हक्क, आदिवासींचा आक्रोश. पिढ्यानपिढ्याची जमीन, आदिवासींचे अस्तित्व धोक्यात. अनुसूचित जमाती व इतर पारंपरिक वननिवासी वन अधिकार मान्यता 2006 नियम 2008 सुधारणा नियम 2012 प्रमाणे 13 सप्टेंबर 2005 पूर्वी वनात राहणाऱ्या व शेती करणाऱ्या प्रत्येक अनुसूचित जमातीच्या व्यक्तीस हक्काची जमीन, निवासाकरिता जमीन व मूलभूत सुविधा देण्याकरिता शासनाने क्रांतिकारी कायदा निर्माण करून संविधानाने दिलेल्या मूलभूत अधिकार देण्याकरिता अंमलबजावणी करण्याचं काम शासनावर दिलं. वरील कायद्याप्रमाणे सन 2009 पासून कायद्याच्या कक्षेत राहून पिढ्यानपिढ्या वनजमिनीवर शेती करून वहिवाटीत असलेल्या जमिनीचा दावा दाखल करण्याचं काम केलं आहे. या कायद्याप्रमाणे जरी कोणताही लेखी पुरावा, उदाहरणार्थ दंडाची पावती, गुन्हे काम केल्याचा दस्तऐवज हा पुरावा नसला तरीही ज्येष्ठ नागरिकांचा जबाब, जातीचा पुरावा, रहिवाशी पुरावा, ग्रामसभेचा ठराव, वनहक्क समितीचा अभिप्राय पुरावा हे ज्यांच्याकडे उपलब्ध आहेत त्यांना या कायद्याचा लाभ मिळणं आवश्यक आहे. याबाबत शासनाने कालबद्ध कार्यक्रम आखून 2016 व 2019मध्ये सर्व दावे निकाली काढण्याचे ठरवले होते. परंतु अजूनही सभासदांचे 5017 इतके दावे आपल्या कार्यालयामध्ये प्रलंबित आहेत. याचे वनपट्टे मिळावेत म्हणून अनेक वेळा कार्यालयामध्ये वर्षानुवर्षे आदिवासी हेलपाटे मारत आहेत.
गेल्या 3 तारखेपासून आम्ही पालघर जिल्हा कार्यालयावर बेमुद्दत निर्णायक आंदोलन छेडलेलं आहे. 3 तारखेपासून आम्ही 3 तारखेच्या दिवशी आमचं एक शिष्टमंडळ गेलं. त्या शिष्टमंडळामध्ये कलेक्टर साहेबांबरोबर चर्चा झाली. आमचे वन हक्काचे विषय होते. वन हक्क दावा 2005ला जो कायदा बनला त्या कायद्याच्या अनुषंगाने प्रत्येक अतिक्रमणधारकाला वनपट्टा मिळाला पाहिजे. परंतु आम्ही अनेक वेळा अर्ज केले, विनंती केल्या. आमचे अर्ज प्रांत ग्रामपंचायतमधून रेंज ऑफिसला जातात, रेंज ऑफिसमधून प्रांताकडे जातात आणि प्रांताकडून पुन्हा रेंज ऑफिसला येतात आणि पुन्हा ग्रामपंचायतीकडे येतात. अनेक वर्ष, हे 18 वर्ष झाली आमची लोक असे हेलपाट्या मारतात. आमचा दावा ढिला झाला आहे, परंतु आम्हाला वनपट्टे अजून काही मिळाले नाहीत. अनेक पट्टे आमचे प्रांताच्या सभेमध्ये ठेवले गेले, परंतु त्याच्यामध्ये अनेक त्रुटी काढून ते दावे नामंजूर करण्यात आले. परंतु आम्ही आमचे सबल पुरावे देऊनसुद्धा हे दावे अजूनपर्यंत आम्ही अपीलसुद्धा केले, परंतु ते निकाली काढले गेले नाहीत. म्हणून आम्ही हे निर्णायक आंदोलन केलं. हे नुसतं आंदोलन नसून ते हे हक्काग्रह आहे. आम्हाला हक्क मिळाला पाहिजे. जोपर्यंत आम्हाला आमच्या जमिनीचा मालकी पट्टा मिळत नाही, वन हक्काचा पट्टा मिळत नाही, तोपर्यंत हे आंदोलन असंच चालू राहणार आहे.
आज तुम्ही जिल्ह्याला किती दिवस झाले आंदोलन करत आहेत?
आज आमचा हा दुसरी रात्र आहे, 2 दिवस दुसरी रात्र. 3 तारखेपासून 3 दिवस, 3 तारखेला आम्ही संपूर्ण दिवसभर या ठिकाणी उन्हातान्हामध्ये बसलो होतो. त्याचबरोबर आखी रात्रसुद्धा पावसामध्ये गडमडत्या विजांच्या कडकडामध्ये काढली. आम्ही अनेक वेदना सहन केल्या. पुन्हा आज दिवसभर आम्ही उन्हाच्या तडाख्यात याच्यामध्ये बसलेलो आहोत, परंतु अजूनपर्यंत काय असं सकारात्मक चर्चा कुठली घडून येत नाही आणि असं काय आम्हाला उत्तर मिळालेलं नाही की बाबा आता आम्ही या दिवसापर्यंत आम्ही वनपट्टे देणार आहोत असं. आम्हाला जोपर्यंत वनपट्टे आमच्या हातामध्ये मिळत नाही तोपर्यंत आम्ही ठाण मांडणार आहे.
पालघर जिल्हा प्रतिनिधी ऋषिकेश जाधव.
आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या MDTV न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि रहा अपडेट.